तो कैसे हैं आप लोग?
या वाक्यानं सुरुवात करून आपल्या अनोख्या आणि बिनधास्त शैलीनं संपूर्ण भारतातील तरुणाईला वेड लावणारा हा चेहरा म्हणजे अजय नागर, ज्याला जग कॅरी मिनाटी या नावानं ओळखतंय.
असंभव, असंभव, असंभव। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। बहुत तेज हो रहा है, नेवर। क्या करे जा रहे हो बे? क्या करे जा रहे हो यार?
हरियाणाच्या फरीदाबादमधील एका सामान्य घरातून आलेला हा तरुण आज भारताचा सगळ्यात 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 मोठा आणि यशस्वी युट्यूबर आहे. त्याचा प्रवास, त्याची वादग्रस्त पण लोकप्रिय शैली आणि त्याचं यश हे आजच्या डिजिटल युगातलं मला असं वाटतं की एक बेस्ट एक्झाम्पल, एक उत्तम उदाहरण आहे.
लेकिन एक सेकंड।
तर आता कोण आहे हा अजय नागर? अजय नागरचा जन्म 12 जून 1999 रोजी हरियाणातल्या फरीदाबाद इथं झाला आणि त्याला लहानपणापासूनच ना व्हिडिओ गेम्स आणि युट्यूबचं प्रचंड आकर्षण होतं म्हणे. म्हणजे वयाच्या अवघ्या 10व्या वर्षी त्यानं स्टील फिअर्स नावाचं एक युट्यूब चॅनल सुरू केलं, ज्याच्यावरती तो फुटबॉलच्या ज्या ट्रिक्स असतात त्याचा व्हिडिओ टाकायला लागला. पण त्याला फारसा प्रतिसाद मिळाला नाही, रिस्पॉन्स मिळाला नाही. मग त्याच्यानंतर त्यानं ॲडिक्टेड A1 नावाचं एक चॅनल सुरू केलं, जिथे तो गेम्स खेळायचा, त्याच्यावरती आपली कमेंट्री करायचा आणि सनी देओल सारख्या कलाकारांची मिमिक्री वगैरे करून व्हिडिओ पोस्ट करायला लागला.
मार दिया मैंने उसको। ओए!
इथूनच त्याच्या प्रवासाला खरी दिशा मिळाली. 2015-16च्या सुमाराला अजयनं आपल्या चॅनलचं नाव बदलून कॅरी मिनाटी ठेवलं आणि त्यानं गेम प्ले व्हिडिओ सोबतच रोस्टिंग या प्रकाराला आपलंसं करून टाकलं. रोस्टिंग म्हणजे कोणत्याही व्यक्ती, व्हिडिओ किंवा विषयावरती विनोदी आणि परखड भाषेत टीका टिप्पणी करणं त्यानं सुरू ठेवलं आणि त्याची ती आक्रमक आणि ऊर्जेनं भरलेली जी शैली आहे लोकांना खूप आवडायला लागली. युट्यूबवरील कामावरती त्याचं जे लक्ष आहे ते जास्त फोकस ठेवण्यासाठी, केंद्रित करण्यासाठी त्यानं एक धाडसी निर्णय घेतला. अर्थशास्त्राचा पेपर कठीण वगैरे जाईल या भीतीनं 12वीची परीक्षाच दिली नाही आणि आपलं जे शिक्षण आहे ते मध्येच सोडलं. अर्थात त्यानं नंतर डिस्टन्स लर्निंग पद्धतीनं त्याचं शिक्षण पूर्ण केलं, पण आपल्या पॅशनसाठी शिक्षण सोडण्याचा त्याचा हा जो निर्णय त्याच्या प्रवासातला एक महत्वाचा टप्पा मानला जातो. कॅरी मिनाटी आधीपासूनच फेमस होता, लोकप्रिय होता, पण 2020 मध्ये YouTube versus TikTok the end या व्हिडिओनं त्याला लोकप्रियतेच्या शिखरावरती पोहोचवलं. टिकटॉक स्टार आमिर सिद्दीकीला रोस्ट करणारा हा जो व्हिडिओ आहे युट्यूब इंडियावरचा इतिहासातला सगळ्यात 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 वेगानं व्हायरल होणारा व्हिडिओ ठरला. या व्हिडिओनं लाईक्स आणि कमेंटचे सगळे रेकॉर्ड्स तोडले, ब्रेक केले, पण युट्यूबने सायबर बुलिंग आणि हॅरेसमेंट या नियमांचं उल्लंघन केल्याची कारणं देत हा व्हिडिओ काढून टाकलाय. या घटनेनंतर कॅरीच्या समर्थनार्थ सोशल मीडियावरती लिटरली वादळ आलं.
या वादानंतर त्यानं यलगार नावाचं रॅप सॉन्ग प्रसिद्ध केलं, जे आजही प्रचंड लोकप्रिय आहे. आणि या घटनेनं त्याला केवळ एक युट्यूबर नाही तर एक युथ आयकॉन बनवलं. कॅरी मिनाटीची कमाई कशी होते बऱ्याच जणांच्या मनातला प्रश्न आहे, त्याच्यावरती पण जरासं बोलूया. तर प्रामुख्यानं अनेक स्रोतांमधून होते. पहिलं युट्यूब चॅनल्स, carryminati 4 कोटींहून अधिक सबस्क्रायबर्स, carryislive 1 कोटींहून जास्त सबस्क्रायबर्स. 2 नंबर, 2 चॅनल्सवरील जाहिरातींमधून सुद्धा त्याची मोठी कमाई होते. तो आपल्या व्हिडिओमध्ये मोठ्या ब्रँडच्या जाहिराती करतो आणि त्यासाठी तो लाखो रुपये आकारतो. नंबर 3, सुपर चॅट्स आणि मेंबरशिप. लाईव्ह स्ट्रीमिंग दरम्यान चाहते जे आहेत ते त्याला सुपर चॅट्सच्या माध्यमातून पैसे पाठवतात. नंबर 4, बॉलिवूड आणि संगीत. त्याने यलगार, वरदान, जिंदगी यासारखी गाणी रिलीज केली आहे. तसंच अजय देवगणच्या रनवे 34 या मूवीमध्ये पण छोटीशी भूमिका साकारून बॉलिवूडमध्ये सुद्धा पदार्पण केलंय. वेगवेगळ्या रिपोर्ट्सनुसार कॅरी मिनाटीची जी मासिक कमाई आहे अंदाजे 25 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे आणि त्याची एकूण संपत्ती अंदाजे 40 ते 50 कोटी रुपयांच्या घरात आहे. अजय नागर उर्फ कॅरी मिनाटीचा हा जो प्रवास आहे तो कठोर परिश्रम, धाडसी निर्णय आणि आपल्या आवडीवर असलेल्या विश्वासाचं प्रतीक आहे असं वाटतं. त्याच्या भाषेवर आणि आक्रमक शैलीवर अनेकदा टीका होते, तरी पण त्यानं भारतातील करोडो तरुणांच्या मनात स्वतःचं एक अटळ स्थान निर्माण केलं. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी त्यानं मिळवलेलं हे जे यश आहे ते थक्क करणार आहे आणि म्हणूनच की काय तो आजच्या डिजिटल क्रांतीचा पोस्टर बॉय मानला जातो. Kharay Ki Nahi?